तर e counselling ची वेबसाईट सध्या ऍक्टिव्हेट झालेली आहे, पण सर्वांसाठी एक सूचना आहे की ही वेबसाईट अजून पण थोडीशी ऍक्टिव्हेट पूर्ण झालेली नाहीये. तर बरेचसे पालक आता सध्या ट्राय करत आहेत ह्याच्यामध्ये न्यू रजिस्ट्रेशनला. न्यू रजिस्ट्रेशनला ज्यावेळेस आपण जाणार आहे त्यावेळेस आपल्याला इथं ऍप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि ऍप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर त्या ठिकाणी जो ईमेल आयडी आणि जो मोबाईल नंबर ऑटोमॅटिक तिथे येत आहे तो खाली आपल्याला बदलता येत नाही पालकांना, आणि त्यासाठी त्यांनी क्लिअर बटन दिले, ते पण दाबल्यानंतर तो नवीन तिथं नंबर टाकता येत नाही. हा एक त्रुटी या वेबसाईटमध्ये दिसत आहे. बरेच पालक यामध्ये ट्राय करत आहे. बघूया आपण हा कसं येतो याच्यामध्ये. अशा प्रकारे ऍप्लिकेशन नंबरला आपण ज्यावेळेस व्हेरीफाय म्हणणार आहे, टाकल्यानंतर व्हेरीफाय केल्यानंतर असं येत आहे ऍप्लिकेशन नंबर व्हेरीफाईड. आणि या ठिकाणी गेल्यानंतर हे जे मेल आयडी येत आहेत हे दुसरेच येत आहेत की जे फॉर्मवर नाही आहेत. हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना सध्या आलेला आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला हा मोबाईल नंबर वगैरे हा एडिट करायचा म्हणलं तर हा एडिटला ऑप्शन येत नाही, त्यासाठी त्यांनी इथं खाली क्लिअर ऑप्शन दिलेले आहे. तर क्लिअर आपण ऑप्शन करणार हे क्लिअर होत आहे, पण ज्यानंतर आपण इथे टाईप करणार आहे त्यावेळेस ह्या फील्डला आपल्याला भरता येत नाही. हा सध्या प्रॉब्लेम हा सर्वांनाच येत आहे. तर दिलेला जो टायमिंग आहे त्याच्यामध्ये त्यांनी करायला सांगितलेलं, परंतु वेबसाईट अजून ही ऍक्टिव्ह झालेलं नाही. हा प्रॉब्लेम सर्वांना येतोय. यासाठी आता सगळ्यांना एक काम करू शकता, ही एक महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यांनी जर हा प्रयत्न केला तर म्हणजे सगळ्यांना टाइम वगैरे वाढवू शकतो, किंवा त्यांना हे आपण लक्षात आणून दिलं पाहिजे की अशा प्रकारे हे तर एडिट होत नाहीये हे. त्यासाठी आपण या ठिकाणी काय करू शकता, या ठिकाणी हेल्प डेस्क आहे. हेल्प डेस्क नंतर इथं कॉन्टॅक्ट आहे. कॉन्टॅक्ट अस मध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं क्लिक here दिलेलं आहे, क्लिक हेअरला करायचंय. आणि कुठलंही सैनिक स्कूल म्हणजे आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरला असेल, उदाहरणार्थ आपण सातारा चंद्रपूरला फॉर्म भरला असेल तर sainik school stara असेल किंवा चंद्रपूर असेल किंवा चंद्रपूर असेल, त्यांचा इथं मेल आयडी आपल्याला दिलेला आहे. हा मेल आयडी दिसतो चंद्रपूरसाठी. सैनिक स्कूल साताराचा पण मेल आयडी इथं वरती आहे, सैनिक स्कूल सातारा. कुठल्या पण सैनिक स्कूलच्या ह्या मेल आयडीला सर्वांनी रिप्लाय द्यायचा आहे किंवा मेल आयडीला मेल टाकायचा आहे की अशा पद्धतीचे एरर ह्या वेबसाईट वरती येत आहे. तर हे सर्व जणांनी जर केलं तर निश्चित हा सर्वांना टाइम वाढून जाईल किंवा हे जे एरर आहे हे त्यांच्या लवकर लक्षात येऊन जाईल. शक्यतो हे येणारच आहे लक्षात तो, पण आपणही सर्वजण याला ईमेल आयडीने मेल करू शकता. बाकी ह्याची जी प्रोसेस आहे सर्व e counselling कशी असते ह्या व्हिडिओ मी पुढे तयार केलेलाच आहे, आपण ते बघू शकता. सर्व माहिती एक कालच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी दिलेली आहे, त्याच्यामध्ये बघू शकता. न्यू रजिस्ट्रेशनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ऍप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, तो व्हेरीफाय करायचा. हा व्हेरीफाय केल्यानंतर पुढे काय होणार आहे याचा सगळा व्हिडिओ मी ऑलरेडी तयार केलेला होता. हा व्हिडिओची लिंक आहे आपल्या इथं वरती, जर आपण क्लिक केलं व्हिडिओच्या तर आपल्याला इथे ही लिंक मिळून जाईल आणि त्यानंतर आपण त्या प्लेलिस्ट मध्ये बघू शकता. लेटेस्ट पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सगळी प्रोसेस आपण बघितलेली आहे, कशा प्रकारे सैनिक स्कूल त्या ठिकाणी पुढे जाऊन सिलेक्ट करायचे आहे, विंडो कशी ओपन होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. तर आता आपण बघूया e काउन्सिलिंगचं जे शेड्यूल आहे या ठिकाणी दिसतं आपल्याला, हे 15 तारखेपासून आता समजा स्टार्ट झालेलं आहे. त्यांनी लास्ट तारखेला 18 तारखेपर्यंत, तर तो संध्याकाळी साधारण 12 वाजेपर्यंत त्यांनी दिलेला आहे. तर त्या तिथपर्यंत आपण हे जे आहे भरू शकतो. 18 तारखेच्या 12 वाजेपर्यंत टायमिंग दिलेलं आहे. त्यांना सीट अलोकेशन आणि रिझल्ट डेट, त्यांनी रिझल्टची तारीख परत सांगितलेली आहे 20 तारखेला. तो 20 तारखेला सर्वांना जो काही आपण या ठिकाणी e counselling साठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल, पुढे जाऊन आपण त्यात पासवर्ड सेट करणार आहात आणि त्यानंतर काय आपलं लॉग इन करून जे काही पुढे सैनिक स्कूल आपण सिलेक्ट करणार आहे आणि 20 तारखेला त्यानंतर निकाल लागणार आहे त्यांचा. तर 20 तारखेला आपण चेक करू शकतो लॉग इन करून त्याच अकाउंटमध्ये त्याच पासवर्ड आणि आपल्या आयडीने की आपल्याला कुठलं जे सैनिक स्कूल आहे ते अलोकेट झालेलं आहे. मग त्याप्रमाणे आपण ते एक परत त्याप्रमाणे ऍक्सेप्ट करू शकतो. नसेल तर आपण दुसऱ्या राऊंड रिकन्सिडर करू शकतो. जर लागलं नसेल तर रिकन्सिडर करू शकतो. फक्त एक्झॅक्ट कोणी दाबू नये हे मी सांगितलं होतं. तर अशा प्रकारे ह्या जे काही डेट आहे, लास्ट डेट त्यांनी दिलेला आहे. जर 23 तारखेपर्यंत आपल्याला तो निर्णय पुढे घ्यायचा आहे 20 ते 23 दरम्यान, की आपल्याला ते जे सैनिक स्कूल लागलेलं आहे ते आपण ऍक्सेप्ट करण्यासाठी लास्ट तारीख आहे 23 तारखेपर्यंत. जर समजा ते आपण ऍक्सेप्ट केलं 23 तारखेच्या पर्यंत बऱ्याच जणांनी ऍक्सेप्ट केलं, त्यासाठी त्यांना व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंट्स आणि जे काही मेडिकलची डेट आहे त्यांची 25 तारखेपर्यंत त्यांना मिळणार आहे. त्यानंतर last date for documentation fee submission त्यांनी 6/4, तो 6 एप्रिलच्या पर्यंत त्यांना लास्ट डेट दिलेला आहे डॉक्युमेंटेशन फी सबमिशनसाठी. तो अशा प्रकारे हा राऊंड तिथपर्यंत जाणार आहे. अशा पद्धतीचा हा राऊंड 1 आहे. राऊंड 2 ची माहिती यानंतर लगेच हे झाल्यानंतर पुढे पुढे येणार आहे. तो अशा प्रकारे आपल्याविषयी सर्वांसाठी वेळ आहे. हा 18 तारखेच्या आता आपण हा राऊंड 1 साठी जे काय दिलेलं आहे ते सगळे भरू शकतो. त्याचबरोबर आता आपण व्हिडिओमध्ये बघणार की ह्यासाठी आता कुठले सैनिक स्कूल सिलेक्ट करायचे, यासाठी जो सीट मॅट्रिक्स आहे त्याचा वापर आपण कसा करू शकतो या ठिकाणी आपण बघूया. तर या ठिकाणी आपल्याला स्कूलची इन्फॉर्मेशन कशी पाहायची पण बघूया आपण कुठले कुठले स्कूल या सैनिक स्कूलमध्ये आहेत आणि त्याचं नाव किंवा त्याची माहिती आपण इथं बघू शकतो. स्कूल इन्फॉर्मेशन मध्ये सगळी माहिती आहे. Seat matrix, school information, school wise cut off. आता हा स्कूल वाईज जो कट ऑफ आहे तो राऊंड 1 नंतर ना आपल्याला बघता येणार आहे, तो आता आपल्याला बघता येणार नाहीये. State wise filled vacancy, state wise vacancy कशा आहेत हे आपल्याला तिथं बघता येणार आहेत. ओके, तो कशा वॅकन्सी फिल झालेल्या आहेत हे आपल्याला कळणार आहे नंतर ना. तो सीट मॅट्रिक्स मध्ये किंवा स्कूल इन्फॉर्मेशन मध्ये जर आपण आलो तर स्कूल इन्फॉर्मेशन मध्ये आपल्याला सर्व स्कूल या ठिकाणी आहेत दिसते आपल्याला. या ठिकाणी सर्व स्कूलची माहिती आहे. त्याच्यामध्ये वेबसाईट, कॉन्टॅक्ट नंबर, हा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे जर आपण इथं पाहिजे असेल तर इथं कुठल्या प्रकारचे स्कूल रेसिडेन्शियल हे सगळे जुने सैनिक स्कूलची सगळी माहिती या ठिकाणी आहे. त्यानंतर नवीन जे सैनिक स्कूल अप्रूव्ह झाले या ठिकाणी त्यांची पण माहिती आहे. फक्त इथे दिलेलं आहे की जे नवीन सैनिक स्कूल आहेत ते कुठल्या प्रकारचे आहेत, आपल्याला रेसिडेन्शियल प्रकारचे पाहिजे, जे मुलांना तिथं राहण्याची सोय असली पाहिजे तर रेसिडेन्शियल आहेत, जिथं day boarding, day cum residential दोन्ही पण आहे असं पण आहे. त्याच्यामुळं कुठल्या प्रकारचं सैनिक स्कूल आहे हे आपण ते बघितलं पाहिजे, त्यानुसार आपण हे बघू शकतो.
सगळी माहिती या ठिकाणी आहे. त्यानंतर आपण आलो सीट मॅट्रिक्स मध्ये. सीट मॅट्रिक्स हे फारच हेल्पफुल ठरणार आहे सर्वांना की आपण सैनिक स्कूल कुठलं निवडायचं याच्यावरून आपल्याला आयडिया येऊ शकते. याच्यामध्ये दिले क्लास 6 बद्दल आपण समजा बघायचे, समजा क्लास 6 याच्यामध्ये select the new Sainik school जे आहे किंवा कुठलं सैनिक स्कूल आपण निवडायचं ते निवडू शकतो. आपला कशाबद्दलची सीट मॅट्रिक्स पाहिजे, आपण समजा सैनिक स्कूल जुने त्याच्याबद्दल निवडलं सर. तर अशा प्रकारे सीट मॅट्रिक्स क्लास 6 साठी आपण सिलेक्ट केल्यानंतर ना आपल्याला सगळी माहिती आलेली आहे की समजा हे सैनिक स्कूल कालिकेरी आहे, रेसिडेन्शियल प्रकारामध्ये आहे, याच्यामध्ये बॉयज आणि गर्ल्स किती जागा आहे, त्याचबरोबर ह्या जागा होम स्टेट म्हणजे त्यांच्या राज्यातल्या मुलांसाठी किती आहेत, त्याचबरोबर अदर स्टेट म्हणजे साठी किती आहेत, हे पण आपल्या या ठिकाणी क्लिअरिटीने या ठिकाणी आलेलं आहे. की याच्यामध्ये आपण बघू शकतो सगळी गोष्ट आपल्या ठिकाणी आली की अदर स्टेटमध्ये पण ह्या जागा होम अदर स्टेटमध्ये SC ला किती आहेत, ST ला किती आहेत आणि OBC ला किती आहेत. म्हणजे जर समजा आपण अदर स्टेट जर आपण सिलेक्ट करणार असू, जर आपल्या मुलाचे जे मार्क्स आहेत ते जर 250 पेक्षा कमी असेल तर आपण 100% अदर स्टेटला पण बघितलं पाहिजे जुन्या सैनिक स्कूलला. त्याच्यामध्ये जे अदर स्टेट आहे मग त्याच्यामध्ये आपल्या कॅटेगरीला कुठं किती आहे त्याप्रमाणे आपण तिथं सिक्वेन्स दिला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत, ह्याचा आपण वापर करू शकतो चांगल्या प्रकारे. याच्यावरून आपल्याला आयडिया येणार आहे.